नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. ब्रेकिंग न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. श्रीपूरची ऋतुजा जाधव विभागीय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये विजेती ठरली आहे आणि तिची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. श्रीपूर तालुका माळशिरस येथील श्री चंद्रशेखर विद्यालय व नारायणकाका आगाशे कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता अकरावीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी कुमारी ऋतुजा शहाजी जाधव हिने विभागीय वजन उचलणे स्पर्धेत म्हणजेच वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावून आपल्या गावाचे नाव अभिमानाने उजळवले आहे. ही स्पर्धा पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात झाली. सतरा वर्ष वयोगटातील एकोणसत्तर किलो वजन गटात ऋतुजाने तब्बल एकशे पंचवीस किलो वजन उचलून आपली ताकद दाखवली आहे आणि विभागीय विजेतेपद तिने पटकवलेले आहे. या कामगिरीनंतर ऋतुजाची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून ती स्पर्धा नाशिक मनमाड येथे लवकरच पार पडणार आहे. तिच्या या यशाबद्दल आबासाहेब देशमुख चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर रामदास देशमुख, उपाध्यक्षा शुभांगीताई देशमुख, सचिव भारत कारंडे, सदस्य यशराज देशमुख, तसेच प्राचार्य पांडुरंग बनसोडे, उपप्राचार्य सुनील गवळी सर, पर्यवेक्षक सीताराम गुरव, शेंडे सर, केचे सर, धाराव सर, शेख सर आणि सर्व शिक्षक वर्ग यांनी ऋतुजाचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. श्रीपूरच्या या कन्येने याआधी भालाफेक जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक, कुस्तीत सलग दोन वर्ष जिल्ह्यामध्ये विजेतेपद तसेच हॅमर थ्रोमध्ये विभागीय द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तिच्या या सातत्यपूर्ण यशामुळे गावात व परिसरात अभिमान व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तिच्या या यशाला आणि राज्यस्तरीय स्पर्धेसाठी the daily life या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि तिचे अभिनंदन.